ठीक आहे, बघू. बघा आपण सांख्यिकीमध्ये काय बघायला लागलोय, कच्ची सामग्री बघायला मिळाली, त्याचा हेत एक हेतून काय केलेली असते, माहिती गोळा केलेली असते. प्राप्तांक म्हणजेच काय असतात, त्या माहितीमध्ये जेवढ्या काही संख्या असतील त्या संख्येंना काय म्हटलं जातं, प्राप्तांक म्हटलं जातं. मध्य कशाला म्हणतो आपण, तर सगळ्या प्राप्तांकांची बेरीज भागिले काय करायचं, एकूण प्राप्तांक संख्या. यांचा आपण ज्यावेळी भागाकार घेतो त्यावेळी आपल्याला काय मिळते, तर सरासरी किंवा मध्य किंवा मध्यमान बघायला मिळतं. आता बघा आपल्याला काय दिलं जातं की बराचसा माहिती दिलेली असते. आता ती माहिती जी असते ना, ती माहिती कशी असते तर अवर्गीकृत असते. कोणत्या प्रकारची, अवर्गीकृत, अवर्गी वर्गीकृत. आता अवर्गीकृत माहिती किंवा माहिती आपल्याला दिली जाते माहिती. आता अवर्गीकृत माहितीमध्ये आपण समजूया की वर्गातील वर्गातील एकवीस मुलांचे मुलांचे गणितातील गणितातील गुण असं काहीतरी दिलं. वीस मुलांचे असतील, चाळीस मुलांचे असतील, पन्नास मुलांचे असतील, किती पण असतील. मग आता उदाहरणार्थ आपल्याला वीस मुलांचे आता सरासरी गुण आहेत ते समजूया की आपण पन्नास मार्काचा प्रश्न आहे, सॉरी पेपर आहे, आणि पन्नास मार्काचा पेपर आहे, त्याच्यामध्ये आपल्याला मिळालेले गुण हे काय आहेत, एकूण मार्क, एकूण मार्क. आता बघा पन्नास मार्काच्या पेपरमध्ये वीस मुलांना मिळालेले गुण, मग काहींना आपल्याला मिळाले असतील पाच कुणाला मिळाले, सात कुणाला मिळाले, पंधरा मिळाले, सतरा मिळाले, त्यानंतर वीस मिळाले, पंचवीस मिळाले, त्यानंतर कुणाला चाळीस मिळाले, त्यानंतर कुणाला बेचाळीस मिळाले, कुणाला सत्तेचाळीस मिळाले. किती झाले बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. त्यानंतर <clears throat> समजूया एखाद्याला दोन मिळाले, ठीक आहे. त्यानंतर आपल्याला बत्तीस मिळाले, पस्तीस मिळाले, त्यानंतर एकोणीस मिळाले, बावीस मिळाले, त्यानंतर अठ्ठावीस मिळाले, तीस, त्यानंतर एक दोन तीन चार पाच सहा, त्यानंतर एकतीस, चव्वेचाळीस, त्यानंतर एकोणपन्नास आणि समजूया आपण किती तेरा मिळाले, असे काहीतरी मार्क मिळाले. वीस जणांना मार्क मिळालेले आहेत. आता बघा ह्यातून आपण जर विचारात घेतलं तर ह्याच्यामध्ये आपल्याला असं दिसून येतं की काही विद्यार्थ्यांना म्हणजे एका विद्यार्थ्याला सगळ्यात जास्त मार्क आहेत, परंतु ते आपल्याला शोधत बसावं लागेल. किती येणार बघा, एकोणपन्नास मार्क सगळ्यात जास्त आहेत. सगळ्यात कमी मार्क किती आहेत तरी दोन. मग आता बघा ही अवर्गीकृत आहे. अवर्गीकृत म्हणजेच काय, कशी वाटेल तशी ठेवलेली आहे. मग याच्यासाठी काय केलं जातं की ह्यांचे गट पाडले जातात. काय केले जातात, ठराविक ठराविक गुणांचे गुणांचे गट. आता मी तर गुणांचे म्हटलंय, आता ठराविक संख्येचा गट आपण म्हणू शकतो. ठराविक गुणांचे गट, त्या गटांना वर्ग म्हणतात. काय म्हटलं जातं? वर्ग. मग आता हे वर्ग कसे होतात बघा, शून्य ते दहा मार्क पडलेली विद्यार्थी, दुसरं कोण येणार रे? दहा ते वीस मार्क पडलेले विद्यार्थी. बघा शून्य ते दहा म्हणजे काय रे, हा एक गट झाला ज्यांना शून्य पासून दहा पर्यंत किती पण मार्क पडलेले असतील. दहा ते वीस म्हणजे काय झाला, दुसरा गट झाला, त्याच्यामध्ये काय ना दहा ते वीस पैकी किती पण मार्क पडलेले असतील. त्यानंतर वीस ते तीस, तीस ते चाळीस आणि चाळीस ते पन्नास असे आपल्याला गट मिळतील. बघा एक दोन तीन चार पाच गट तयार होतील. मग या पाच गटांमध्ये आपण काय करणार तर या सगळ्या माहितीला दर्शवणार. आता बघा ह्या सगळ्या माहितीला आपण ज्यावेळी दर्शवत असतो, सोयीस्कर रीतीने आपण जे गट तयार करतो त्याला वर्ग म्हणतात. आणि त्याच्यामधील जो वर्ग असतो त्याच्यामध्ये जे अंतर असतं त्याला वर्गांतर म्हणतात. बघा वर्ग म्हणजे काय येणार रे, पहिल्यांदा आपल्याला इथं वर्ग मिळेल. वर्ग म्हणजे काय तर ठराविक ठराविक आकाराचा आकाराचा गट म्हणजे काय असतो रे, म्हणजे वर्ग असतो. आणि वर्गांतर म्हणजे काय येतं, वर्गांतर म्हणजेच काय तर त्याच्यामध्ये असणारा जो अंतर असतं, गटामध्ये गटाचा जो आकार असतो, गटाचा आकार त्यास वर्गांतर म्हणतात, वर्गांतर म्हणतात. गटाचा जो काय आकार ठरवतोय आपण, आता मगाशी किती ठरवला होता, दहाचा आकार ठरवला होता, म्हणजे वर्गांतर किती झालं दहा. ठीक आहे. मग आता बघा वर्गांतर मिळालं, त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला मिळतात वर्ग मर्यादा. वर्ग मर्यादा. आता वर्ग मर्यादेमध्ये आपल्याला दोन वर्ग वर्ग मर्यादा येतात. एक म्हणजेच काय, खालची वर्ग मर्यादा मर्यादा म्हणजेच बघा वर्गाच्या वर्गाचा अं, काय म्हणू शकतो आपण, खालची सीमा आपण म्हणू शकतो तिला, वर्गाची खालची सीमा, त्याला आपण काय म्हणतो, वर्गाची खालची वर्ग मर्यादा असं म्हणतो. तर वर्गाची खालची सीमा, आता खालची सीमा म्हणजेच काय रे, त्याच्या खाली आपण जाणार नाही. म्हणजे उदाहरणार्थ आपण काय म्हटलं दहा ते वीस, उदाहरणार्थ काय घेतलं दहा ते वीस, तर ह्याच्यामध्ये दहाच्या खालचे मार्क आपण घेणार नाही आणि वीसच्या वरचे मार्क घेणार नाही. म्हणजे बघा दहाच्या खालचे मार्क घेणार नाही म्हणजे खालची सीमा काय झाली रे दहा, आणि त्यालाच काय म्हणणार खालची वर्ग मर्यादा. आणि वीसच्या वरचे मार्क घेणार नाही म्हणजे वरची वर्ग मर्यादा झाली. दुसरी कोणती येणार आहे, वरची वर्ग मर्यादा.
वरची वर्ग मर्यादा काय येणार सांगा? वर्गाची वरची सीमा, वरची सीमा किंवा हद्द आपण म्हणू शकतो. मग त्यानुसार बघा आता हे झालं वर्ग वर्ग मर्यादा झाल्या. त्याच्यानंतर वर्ग मर्यादेनंतर येते वारंवारता. वारंवारता. आता वारंवारता म्हणजे काय असतं तर लक्षात ठेवायचं, वर्गामध्ये किती संख्या येतात त्या वर्गामध्ये किती. आता इथं आपण कुणाचा विचार केला होता रे? मुलांचा विचार केला होता, गुणांचा. मग किती मुलांना त्या वर्गामध्ये काय मिळतायत? मार्क मिळतायत, त्यालाच काय म्हटलं जातं? वारंवारता. अ वर्गामध्ये वर्गामध्ये येणाऱ्या येणाऱ्या घटक संख्येला आपण म्हणूया घटक संख्येस काय म्हणतात? वारंवारता म्हणतात. वारंवारता म्हणतात म्हणतात. बघा वारंवारता मिळाली. वारंवारतेनंतर आपल्याला येतं ते म्हणजेच काय, अजून आपण म्हणू शकतो वर्गांतर किंवा वर्ग अवकाश म्हटलं जातं. वर्गांतर मी मगाशी म्हणलेलं आहे तरी सुद्धा, आणि इथं गटाचा आकार त्यास वर्गांतर असं म्हटलं जातं. अजून आपण इथंच व्याख्या लिहूया वर्गांतराची. वर्गांतराची अनेक व्याख्या येते, ती म्हणजेच काय तर ती ह्याच्यावरून येते. वरची मर्यादा मी थोडक्यात लिहितोय. वरची काय असणार आहे रे? वर्ग मर्यादा. कसा शब्द पाहिजे? वरची वर्ग मर्यादा व खालची वर्ग मर्यादा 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 मधील फरक मधील फरक या दोघांच्या मधला फरक म्हणजेच काय, वरची वर्ग मर्यादा आणि खालची वर्ग मर्यादा यांच्यामधील फरक म्हणजे काय असतं? वर्गांतर असतं. ठीक आहे. त्यानंतर बघा आपल्याला वारंवारता मिळाली. वारंवारतेनंतर आपल्याला एक अनेक गोष्ट मिळते ती म्हणजे वर्गमध्य. काय ते? वर्ग मध्य. आता वर्गमध्य म्हणजे काय असतं तर लक्षात ठेवायचं, वरची वर्ग मर्यादा आणि खालची वर्ग मर्यादा यांना भाग्य यांची सरासरी काय मिळते आपल्याला? वरची वर्ग मर्यादा मर्यादा व खालची वर्ग मर्यादा मर्यादा यांची सरासरी सरासरी म्हणजे म्हणजे वर्गमध्य होय. वर्गमध्य. मग आता बघा अर्थ काय झाला तर वर्गमध्य बरोबर वर्गमध्य बरोबर वरची मर्यादा, मी आता थोडक्यात लिहितो वरची, ठीक आहे सगळं लिहूया, वर्ग मर्यादा अधिक खालची वर्ग मर्यादा मर्यादा भागिले दोन, कारण दोनच घटक आले ना. सरासरी काढायची म्हणजे काय करायची, काय असतील त्या घटकांची बेरीज भागिले घटक संख्या. मग घटक कोणते कोणते आले, वरची वर्ग मर्यादा, खालची वर्ग मर्यादा. किती घटक आहेत, फक्त दोन, म्हणून याला भागिले काय येतं दोन, आणि त्यालाच काय म्हटलं जातं, वर्ग मध्य म्हटलं जातं. आता बघा मी एक वर्ग घेतोय, वर्ग कोणता आहे, दहा ते वीस. तर आता लक्षात ठेवायचं याच्यामध्ये पहिलं म्हणजेच वर्ग काय आहे, तर एक ठराविक असा आकाराचा आपण गट घेतो, त्या गटाला काय म्हणतो आपण, वर्ग म्हणतो. हा झाला वर्ग. आता या वर्गामध्ये काय काय गोष्टी आहेत, तर पहिल्यांदा खालची वर्ग मर्यादा, खालची वर्ग मर्यादा किती आहे रे, दहा, बरोबर आहे. त्याच्यानंतर वरची वर्ग मर्यादा, वर्ग मर्यादा किती आहे रे, वीस, ठीक आहे. त्याच्यानंतर वर्गांतर, वर्गांतर म्हणजे काय असते रे, वरची मर्यादा वजा मर्यादा वजा खालची मर्यादा, खालची मर्यादा. मग आता वरची वर्ग मर्यादा वजा खालची वर्ग मर्यादा म्हणजे काय ना, वीस वजा दहा बरोबर किती आहे ना, दहा. हे झालं काय तुमचं वर्गांतर. त्याच्यानंतर अजून आपल्याला काय काढायला लागतंय, वर्गमध्य. वर्गमध्य काय येणार सांगा आता, वर्गमध्य म्हणजे काय येणार, वरची मर्यादा मर्यादा अधिक खालची मर्यादा किंवा खालची वर्ग मर्यादा, ठीक आहे, मर्यादा भागिले काय येणार दोन. मग आता वरची मर्यादा किती आहे रे, वीस अधिक खालची मर्यादा किती आहे दहा भागिले किती येणार दोन, म्हणजे तीस भागिले दोन म्हणजे काय येणार पंधरा. लक्षात ठेवायचं दहा ते वीस हा तुमचा वर्ग आहे, याच्यात मधोमध येणारी संख्या कोणती आहे रे, दहा पासून पंधरा आणि कुठे येणार वीस, म्हणून बरोबर मधली संख्या कोणती आहे पंधरा, म्हणून याला काय म्हटलं जातं रे वर्ग मध्य, वर्ग मध्य म्हणतात. ओके, बघा आपल्याला काय काय मिळालं, तर एक वर्ग घेतला आपण, कोणता वर्ग घेतला दहा ते वीस, त्याच्यामध्ये खालची वर्ग मर्यादा किती आली दहा, वरची वर्ग मर्यादा किती आली वीस, वर्गांतर किती आलं वरची मर्यादा वजा खालची मर्यादा वीस वजा दहा बरोबर किती आलं दहा. त्याच्यानंतर आपल्याला वर्गमध्य बरोबर काय तर वरची मर्यादा अधिक खालची मर्यादा भागिले दोन, किती मिळालं आपल्याला वीस अधिक दहा भागिले दोन म्हणजेच किती मिळालं तीस भागिले दोन किती आलं पंधरा. आता आपल्याकडे एक काय आहे तर एक सारणी दिली आहे, त्याच्यामध्ये वीस काय दिले होते आपले विद्यार्थी दिलेले आहेत, आहेत का, तर ह्या वीस विद्यार्थ्यांचे आपल्याला गुण दिलेले आहेत आणि मी आता गट तयार केले. ते गट म्हणजेच काय असतात रे वर्ग. कोणते कोणते वर्ग आहेत आपले, शून्य ते दहा, दहा ते वीस, वीस ते तीस, तीस ते चाळीस, चाळीस ते पन्नास. मला सांगा ह्या ह्या गटाची खालची मर्यादा किती आहे शून्य, वरची मर्यादा किती आहे दहा, वर्गांतर किती येणार वर्गांतर. वर्गांतर म्हणजे काय म्हणून लक्ष नाही मगापासून. खाल वरची वर्ग मर्यादा वजा खालची मर्यादा किती येणार? दहा वजा शून्य दहा. वर्ग मध्य किती येणार? पाच. शून्य अधिक दहा भागिले दोन म्हणजे किती येणार? दहा भागिले दोन म्हणजे पाच. याचा खाल याची खालची मर्यादा वरची मर्यादा आपण आता याचं काढलंयच, बरोबर आहे. वीस आणि तीस मध्ये सांगा खालची मर्यादा वरची मर्यादा, वर्गांतर दहाच, तीस वजा वीस म्हणजे किती येणार? दहा. वर्गमध्य पंचवीस, किती येणार? पंचवीस. वीस आणि तीसच्या मध्ये कोण येणार? पंचवीस. याचं सांगा खालची मर्यादा तीस चाळीस, वर्गांतर दहाच, वर्गमध्य पस्तीस. चाळीस ते पन्नास सांगा खालची मर्यादा चाळीस, वरची पन्नास, वर्गांतर दहा आणि वर्गमध्य पंचेचाळीस असं आपल्याला बघायला मिळेल.
खालची मर्यादा चाळीस, वरची मर्यादा पन्नास, वर्गांतर दहा आणि वर्गमध्य पंचेचाळीस.
ह्या सगळ्या गोष्टी मिळाल्या. आता आपल्याला वारंवारता, अजून वारंवारता याच्यात आलेली नाही आहे, उरलेलं सगळं आलं. मग आपण काय काय बघितलं? वर्ग म्हणजे काय बघितलं, वर्गांतर म्हणजे काय बघितलं, वर्ग मर्यादा, त्याच्यात खालची मर्यादा वरची मर्यादा, एक राहिलंय ते म्हणजेच काय वारंवारता, वर्ग मध्य म्हणजे पण पण काढलं आपण. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला मिळाल्या, फक्त राहिलंय कोणतं? वारंवारता. आता त्याच्यासाठी ना आपण काय करूया तर इथं एक सारणी तयार करूया. आता त्याच्यामध्ये पहिल्यांदा आपलं काय येणार आहे तर लक्षात घ्या वर्ग. आता वर्ग कोणते कोणते आहेत? शून्य ते दहा. दुसरा कोणता येणार? दहा ते वीस. तिसरा कोणता येणार? तीस ते सॉरी वीस ते तीस, त्यानंतर तीस ते चाळीस आणि चाळीस ते पन्नास. आता त्याच्यानंतर इथं ताळ्याच्या खुणा करायच्या असतात, ताळ्याच्या खुणा. आणि ताळ्याच्या खुणानंतर मग येते आपली वारंवारता, त्यानंतर काय येते? वारंवारता. मग आता बघा इथं पहिल्यांदा पाच आहे, नाही का? मी आता बघा इथं कट करत घेतो किंवा गोल मारतो. पाच, पाच म्हटल्यानंतर कुठल्या वर्गात येणार रे? शून्य ते दहाच्या वर्गात येणार, म्हणजे इथं पहिली ताळ्याची खूण येणार. ठीक आहे. त्यानंतर बघा कोण आहे रे? सात. सात म्हटल्यानंतर कुठे येणार? तिथंच येणार, दुसरी ताळ्याची खूण आली. त्याच्यानंतर कोण येणार बघा, हम्म कुठं आहे? पंधरा. पंधरा, सतरा आणि वीस तिघं पण कुठं जाणार आहे? एकाच ह्याच्यात जाणार आहेत. पंधरा, सतरा, वीस तिघ जण आलीत ना, पंधरा, सतरा, वीस इथंच येणार आहेत बघा, एक दोन तीन. ठीक आहे. त्यानंतर आपल्याला कोण मिळणार आहे? पंचवीस. पंचवीस पंचवीस कुठं जाणार आहे? एकटंच पंचवीस आपल्याला पहिल्यांदा मिळेल, कुठे येणार? इथं. त्याच्यानंतर कोण येणार? चाळीस. चाळीस कुठे जाणार? तीस ते चाळीसच्या ह्याच्यामध्ये. ठीक आहे, लक्षात ठेवायचं, वरच्या वर्ग मर्यादेचे इथं ठेवायचं. ठीक आहे, खालची वर्ग मर्यादा जर असेल तर तिथं टाकायचं नाही त्याला. त्यानंतर आपल्याला काय मिळेल?
बेचाळीस. बेचाळीस आता कुठे येणार? इथे येणार. पुढं बेचाळीस नंतर सत्तेचाळीस. सत्तेचाळीस म्हटल्यानंतर कुठे येणार? इथंच येणार.
दोन म्हटल्यावर
त्यानंतर दोन आहे, दोन आहे म्हटल्यानंतर ते पहिल्या ह्याच्यात आलं.
बत्तीस पस्तीस आहे म्हटल्यावर
त्यानंतर किती आहे? बत्तीस पस्तीस. ठीक आहे, बत्तीस पस्तीस एकाच ठिकाणी येणार आहेत. बत्तीस आणि पस्तीस, तीस ते चाळीस मध्ये येणार.
आणि बावीस
त्यानंतर कोण आहे? एकोणीस. एकोणीस एकात जाणार नाही, बावीस एकात जाणार आहे. एकोणीस कुठे जाणार बघा, एकोणीस इथं जाणार आणि बावीस कुठे जाणार? याच्यामध्ये जाणार.
आता अठ्ठावीस त्यातच दोन येतात.
त्यानंतर कोणतं येतंय? अठ्ठावीस आणि तीस. अठ्ठावीस तीस कुठे येणार? याच्यातच येणार ना, अठ्ठावीस आणि तीस. त्यानंतर कुठल्या आहेत बघा, अठ्ठावीस तीस नंतर एकतीस, एकतीस चव्वेचाळीस एकोणपन्नास. हा, एकतीस कुठे जाणार बघा, एकतीस इथं आलं. चव्वेचाळीस कुठे जाणार आणि एकोणपन्नास इथंच जाणार. त्याच्यानंतर कोण आहे? एकोणपन्नास, त्यानंतर तेरा राहिलं कोण आहे? तेरा. तेरा कुठे जाणार बघा, तेरा ह्याच्यामध्ये जाणार. आता लक्षात ठेवायचं, तेरा ह्याच्यामध्ये जात असेल तर त्याला आडवी रेष मारली जाते. काय केली जाते? पाचचा गट केला जातो आणि आडवी रेष मारली जाते. आपल्याला काय मिळेल? या पद्धतीनं ती आडवी रेष मिळेल. ओके, आता बघा इथं ताळ्याच्या खुणा मोजायच्या, किती आल्या? तीन. म्हणजे इथली वारंवारता किती आली? तीन. इथली वारंवारता किती आली? पाच. इथली वारंवारता किती आली? चार. इथं पण चार आणि इथं पण चार. बघा सगळे वीस आहेत का बघा टोटल. चार चार आठ आणि चार बारा, बारा आणि आठ वीस. टोटल किती झाले? वीस. त्यालाच आपण काय म्हणतो? एन म्हणतो. त्यालाच समेशन एफ म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? वारंवारतेला काय म्हटलं जातं? एफ. वारंवारता इंग्लिशमध्ये फ्रिक्वेन्सी म्हणतात आणि म्हणून तिला काय म्हटलं जातं? एफ म्हटलं जातं. आणि या एफ ची सगळ्यांची बेरीज, याला बेरजेचं चिन्ह म्हणतात, समेशन. आणि या सगळ्यांची बेरीज किती येते? वीस. त्याला काय म्हटलं जातं? एन असं म्हटलं जातं. बघा आपण काय काय बघितलं? वर्ग बघितला, वर्गांतर बघितलं, त्यानंतर खालची मर्यादा वरची मर्यादा बघितलं, वर्गमध्य. हा, इथं वर्गमध्य पण पाहिजे तर काढूया आपण. वर्गमध्य, हम्म वर्गमध्य शून्य ते दहाचा वर्गमध्य किती येणार आहे? पाच. इथं किती येणार? पंधरा. इथं किती येणार? पंचवीस. इथं किती येणार? पस्तीस. आणि इथं किती येणार? पंचेचाळीस. अशा आपल्याला सगळ्या गोष्टी इथं बघायला मिळतील. ताळ्याच्या खुणा करून आपण काय केली? वारंवारता पण काढली. ह्या सगळ्या गोष्टी म्हणजेच आपण बघा काय काय बघितलं. पहिल्यांदा अवर्गीकृत माहिती होती, ती माहिती आपण आता काय केली? वर्गीकृत केली. कोणत्या पद्धतीत आणली? वर्गीकृत मध्ये आणली. आता वर्गीकृत मध्ये आपल्याला कोणत्या कोणत्या गोष्टींची गरज असते तर बघा, म्हणून वर्ग हे आपल्याला जर बघितलं याला आपण काय म्हणू शकतो? इथं पाहिजे तर मी एक टायटल देतो, काय? वर्गीकृत, वर्गीकृत सारणी असं म्हणूया आपण त्याला. काय म्हणणार? वर्गीकृत सारणी. त्याच्यामध्ये कोणाकोणाची गरज असते? वर्ग पाहिजे, वर्गांतर पाहिजे, वर्ग मर्यादा पाहिजे, वारंवारता पाहिजे, वर्गमध्य पाहिजे.
वर्ग वर्गांतर वर्ग मर्यादा वारंवार
बरोबर आहे? वर्गमध्य पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी इथं आल्या का बघा रे. वर्ग आहेत शून्य ते दहा, दहा ते वीस, वीस ते तीस, तीस ते चाळीस, चाळीस ते पन्नास. त्यानंतर वर्गांतर, ह्याच्यातलं अंतर किती आहे बघा रे, दहा. प्रत्येक ठिकाणी दहाच आहे, ते सगळीकडे समानच असलं पाहिजे. त्यानंतर म्हणजे गट, कारण एक गट करला म्हणजे आपण सगळ्या गटांची लांबी किती पाहिजे, सारखीच पाहिजे, किंवा आकार कसा पाहिजे, सारखाच पाहिजे. मग त्याच्यानंतर खालची मर्यादा शून्य दहा सॉरी शून्य दहा वीस तीस आणि चाळीस. बघा ह्या खालच्या मर्यादा झाल्या शून्य दहा वीस तीस आणि चाळीस. वरच्या मर्यादा कोणत्या येणार इथं, दहा, त्याच्यानंतर वीस, त्यानंतर तीस, चाळीस आणि पन्नास. दोघांच्या मधलं वर्गांतर काढायचं झालं तर दोघांची वजाबाकी, दहातून शून्य गेले दहा, वीसातून दहा गेले दहाच, तीसातून दहा गेले सॉरी तीसातून वीस गेले दहा, चाळीसातून तीस गेले दहाच, पन्नासातून चाळीस गेले दहा. म्हणजे सगळ्यांचा वर्गांतर किती आहे, वर्गांतर किती आहे दहा. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला समान मिळणार. त्याच्यानंतर वर्गमध्य कसे काढायचं, खालची मर्यादा वरची मर्यादा यांची बेरीज भागिले दोन, दहा अधिक शून्य दहा भागिले दोन पाच, दहा अधिक वीस तीस भागिले दोन पंधरा, वीस अधिक तीस पन्नास भागिले दोन पंचवीस, तीस अधिक चाळीस सत्तर भागिले दोन पस्तीस, चाळीस अधिक पन्नास नव्वद भागिले दोन पंचेचाळीस.
पंचवीस सत्तर नव्वद नव्वद.
आणि ह्या ताळ्यांच्या खुणा केल्या आणि वारंवारता प्रत्येकाची काढली. या पद्धतीनं वर्गीकृत सारणी तयार केली जाते. बघा लक्षात आलं का इथपर्यंत? ठीक आहे, तर हे आपण लिहून घेऊया.